तर हाय मित्रांनो, आता आम्ही आता आंबा काढायला आलोय खायला. तर चला. तर मित्रांनो, तिथं माकड आहे. आता आपण आंबा बघतोय. तिघं आलोय आम्ही. गेलं होय माकड? कुठे गेलं? तर मित्रांनो, माकड गेलं. हे आत्ता होतं जेव्हा माकड. आंबा दिसते ते का मित्रांनो? बघा, हा आंबा आहे. हा बघा, हा आंबा आहे. हा बघा, झाडावर चढलाय आणि दगड मारतोय इथं.
लागले आंबा काय दगड.
जास्त आंबा नाही तर ना आंब्याला. तर मित्रांनो बघा, शेंड्यात गेलाय, वर चढलाय. आंब पाडतोय बघा, आंब फेकतोय हा.
पडलेला काढ बाबा.
बघा, आंबा काढतोय हा.
माकड कुठे गेलं?
हा म्हातारं गेलं. बघा आंबा, गावरान आंबा. येत आहे का खायला? हळू पाड रे.
क्या ठीक आहे, पिवळा इथे बघ.
एवढं पडतोय आंब.
पिवळा आहेत म्हणून सगळंच पडतोय.
हा का पिवळं पडलं ते असं आमचा ह्यो भाऊ म्हणतोय. शेंड्यावर चढलाय का पडतील खाली. तर मित्रांनो, हे आंबा कसा पाडतोय बघा, डाव्या हलवून पाडतोय. हे बघा, हे बघा, ह्यो ह्यो बघा, ह्यो बघा कसा हलवतोय झाड. आंब पिकलं नाही तर तरी पाडतोय हा. खाली आंब पाडलं ते त्यानं.
हे बाद झालंय.
लय नको पाडूस, उतर खाली आता. बाद झाला. तर मित्रांनो, आता ह्यो खाली उतरतोय.
उतरत नाही त्याला आंबा
आपण दुसऱ्या आंब्याला जाऊ आता. अरे बास की दादू.
पिवळा आंबा.
बघा मित्रांनो, आंबा तोडून आता ह्यो खाली उतरत आहे. एवढा आंबा पाडला आहे खाली. तर तुम्हाला दाखवतो ह्यो डाळीचा आंबा कसा पाडलाय त्यानं. हा बघा,
फोटो काढ का? याला पकड की.
गावरान आंबा आहे, गावरान. उतरा की साहेब तुम्ही, आम्ही आंबा असतो तवर. किती आहे ते? भरपूर पडलं ते आंब.
मला माझ्या आंबा गोळा कर आणि काढ आणि
मित्रांनो, आंबा भरपूर पडलं ते. हा खाली उतरतोय. अरे आंबा गोळा कर की. ए आंबा गोळा कर.
आण ते वरती आंबा आण. तर मित्रांनो बघा एवढं आंब पाडलं ते त्यानं. आपण हे इथंच ठेवणार, संध्याकाळी नेणार ह्यांना, कारण गावात एवढं सगळं नेऊ शकत नाही आपण आंब.
ते झालं.
लोक काय म्हणतात माहिती आहे प्रत्येकाला.
माहिती. सध्या
बघा मित्रांनो एवढं आंब पाडलं ते ना, तर हे आपण इथंच ठेवणार आणि संध्याकाळी घेऊन जाणार.
सध्याला अजून
बास आहे आंब. तर मित्रांनो अशा तऱ्हेने एवढं आंब पाडलं ते आपण
आता तिकडे आम्ही निघा.
इथं ठेवायचं. आपण एक ह्यातला बघू टेस्ट करू आपण आंबा छोटा, ह्यो करू टेस्ट आपण कसा लागतोय. हे बघा हा खातोय आता आंबा, कसा लागतोय. हा म्हणतोय आंबाट लागतोय आंबा. तर आपण पण खाऊन बघू, आपण हा खाऊन. तर मित्रांनो हा म्हणतोय आंबा पिकलाय ह्यो, कोणी तर खाल्लेला आहे या पक्ष्याने कुठल्या तरी, आणि म्हणतोय आंबा पिकलाय.
अरे खाल्लाय तू अर्धा. काट
तोडतोय बघा कशाने ह्यो आंबा.
काट घालते तू आतमध्ये.
बघा ह्यो आंबा कशाने हे करतोय
खाणार नाही.
बघा. म्हणतोय आंबा ह्यो पिकलाय अशा तऱ्हेने, की आता म्हणतोय केडलाय असं. चला आपण हे आंबा ठेवू, हे आंबा खाऊन बघू आता, हे आंबा खाऊन बघू आपण.
घेऊन गेला आता. मोकळा गेलाय वर.
आंबा लागतोय मित्रांनो. तर मित्रांनो बघा आंबा टाईप पण आपण खातोय.
आली ये.
आंबा उचलून वरती नेणार आहे, कारण इथं माणसं फिरते. तर अशा तऱ्हेने आपण वरती नेणार आहे. माझ्या हातात तिथं किती 5 आंबा आहे, 6 आंबा आहेत आणि चाललेत घेऊन बाकीचे आंबा दोघं जण. तर चला, अरे पडला एक आंबा दादा. तर मित्रांनो बघा तो आंबा आता पुरतोय तिथं. मी आंबा ठेवून कॅमेरा पकडलाय. बघा आंबा कसं पुरलं तर तू बघा मित्रांनो, हे ना आंबा असं पुरलं ते आपण संध्याकाळी घेऊन जाणार आहे.
पुन्हा भेटूया.
तर मित्रांनो ही जांभळ आहे, जांभळ अजून आली नाही तर या जांभळीला. <clears throat> बघा जांभळ नाही तर आलं. हे आपला आंबा इकडचा
सध्याला
लांब इथं त्याला.
आंबाच नाही तर आलं पण याला. तर मित्रांनो आता आपण दुसऱ्या आंब्याला जाणार आहे. दुसऱ्या आंब्याला आंबा आलं ते बघणार आहे. तर चला मित्रांनो आता आपण आंबा काढायला चालू आहे दुसऱ्या आंब्याच्या. तर चला हे बघा खोंड मारला आहे. <laughs> तर मित्रांनो हे खाण मारतंय, <laughs> खोंडानं मारला असतं तर मित्रांनो. कुठनं जायचं आहे रे दादा रस्ता?
हा बाई निवांत बसलाय.
निवांत काय
हा गुरु चारा आली ते ही आणि यांचं खोंड
आज त्या आंब्याचा आंबा नाही आंबाट बघ.
कुठल्या काय माहित. <coughs> तर ते काका म्हणतात त्या आंब्याचा आंबा आंबाट नाही असं. चला आपण दुसऱ्या आंब्याला चाललोय, थोडा दूर आहे पण जातोय.
तर मित्रांनो, दम लागतो एवढ्या काढायचं चढायचं म्हणलं की. शर्ट बघा मित्रांनो, माणसं शर्ट चारा येते ते. तो खालचा रस्ता आहे, आम्ही चालत आलोय. मित्रांनो, आपलं गाव तिकडं आहे, तिकडं पलीकडं बघा, पूर्ण सुमसान घाट सारखं आहे. मावाचा वास येतोय ना रे? हा दाद्याव. तर मित्रांनो, मावासारखा वास येतो इकडं. काय मऊ भेटले तर चांगलंच आहे. गोड कधी मित्रांनो मऊ खाल्लं का तेवढं सांगा कमेंट करून चॅटबॉक्समध्ये. अशा मित्रांनो जायत मऊ असतं. बघा मित्रांनो, असं पूर्ण जंगलासारखं आहे. आणि तुम्हाला एक खरी गोष्ट सांगायची आहे, या गावचं नाव जंगलवाडी नाव आहे. तर जंगलासारखंच आहे इकडं पण. बघा, पूर्ण जंगलासारखं आहे. तर ते पुढे चालले, तर आपण पण जाऊ. हळू पडशील र. बघा, हा आंबा हिरवागार कसा आहे, एकदम मस्त. आंबा नाही तर पण ह्याला मित्रांनो आंबा मस्त असून दिसत नाही काय, पण आंबा नाही तर आलं ह्याला.
आलं ते.
कुठं आहे इथं?
हे काय ते?
आंबा आलं ते? हां, आलं ते मित्रांनो. बघा, ते बारकं एकदम छोटं छोटं. बघा हे, बघा हे मित्र आंबा आहे. ह्यो आंबा इथं छोटं दिसला नव्हता मला तिकडून. तिकडं नाही तर आंबा, पण इकडं आलं ते आंबा. तर चला पुढे जाऊ आपण. हे बघा, हे डिसाईड करतात कुठं जायचं, कुठल्या आंब्याला जायचं. काय कुठं कुठं आलं नाही? हां, बघा मित्रांनो, ते घसरून म्हणते त्याला. बघा हे आंबा. खोकला येतोय मित्रांनो, आंबा मागाशी खाल्लाय. चला, पडचिल्ला द्या. आणि मित्रांनो, अशा रानावानात फिरायला खूप मजा येते. आंबा शोधाय, मऊ शोधाय. एकदम मस्त वाटतंय वारं बिरं. शर्ट फाटूला कधी काटेन. चालू आहे मित्रांनो. एक करवंदीची जाळ आहे. कधी करवंद खाल्ली तर का कमेंट करून सांगा. बघा, ही करवंदाची जाळ आहे, ह्यात करवंद असेल, पण याला करवंद नाही तर आली तर. मित्रांनो, हे बघा बीळ कशा तरी असणार आहे. तर जपून जात जावं असल्या रानावनात.
आम्ही तिघं झालो मित्रांनो. बघा, हे लाकूड किती मोठं तोडून ठेवलं कोणीतरी. <clears throat> चला. मित्रांनो, वाट बीट काय नसते इथनं. आपण इथनं डोंगरातनं चढतो. असं चढ आहे पण चढतो आपण. जंगलवाडीतले पोरं आहेत आपल्या, तर चढतो आपण. मित्रांनो, वाट बघा हे चढता येईना झाले, तरी पण आपण चढणार, कारण आंब आपल्यासाठी माहीत आहेत प्रत्येकाला काय असतं. रानावानात फिरणं आणि मुंबईला जाऊन आंबा विकत खाणं खूप फरक असतो मित्रांनो. तर मित्रांनो, आपण इथनं चढलोय आता. कॅमेरा थोडा बंद केलेला, कारण मोबाईल पडला तिथं खाली. जाऊया. बघा, अशा जाळ्या इथं सुकलेल्या पाक. काटं बिटं असतं इथं. हे बघा मित्रांनो, हे मोठं मोठं काटा इथं लागलं का ना, खूप म्हणजे खूप हे होतं. त्यांना मित्रांनो बघा, त्याने काय घेतलंय. काय आहे रे ते? हा, ब्याची शेंग आहे म्हणतोय तो. तर जवळ आलो आपण. हे बघा, पूर्ण दाट जंगल आहे, पूर्ण म्हणजे पूर्ण दाट जंगल. तर मित्रांनो, हे मुंग्यांचं बीळ आहे. बघा, असं असतं गावच्या ठिकाणी, असं असतं. हां, तेव्हा मित्रांनो, तिथं कशाचं तर बीळ आहे. हे म्हणतोय सश्याचं असतं, असतं ससं असतं, दिवसा रात्री भेटतात मित्रांनो ससं. चला. ओ हो, काटे लागते ते मित्रांनो. मित्रांनो, आता आता आपण जवळ आलोय आंब्याच्या. हो, तो आंबा आहे. मग आता चढतोय दगडातनं. दगड आहे इथं मोठी. अशा तऱ्हेने आपण चढतोय. बघा, हे सगळं जळलेलं आहे. तर म्हणजे पूर्ण डोंगराला आग लागलेली, तरी पण ही अशी काही झाडं सुकली जमीन, काही झाडं आहेत अशा ठिकाणी. बघा, खालनं पूर्ण जळलंय, राख झाल्या बारक्या ह्यांची, पण आहेत तर मोठ्या झाडांची आहे, थोडी वाढ आहे. मित्रांनो, करवंदीला करवंद नाही तर आली तर सध्या तर.
मित्रांनो, हे दोन आंबा, हा एक आंबा, हा एक आंबा, दोन आंबा आहेत तिथे. बघू आंबा आलं ते का बघू आपण. मित्रांनो, आंबा आलं ते असा आपला भाऊ म्हणतोय, तर बघू आपण आंबा आलं ते का नाही. काय बघा, हे असं आंबा झालं ते थोडं खराब झालं ते.
पण आपण वर चढून काढू.
बघा, असं आंबा झालं ते.
तिकडे खाल्लेला.
बघा, इथंच तेवढं दिसतं ते, दुसरीकडे नाही दिसत, ते दिसतं.
खाली चढायचं. वर आहे ते.
बघा, वर पण आहेत.
याला बी नाही.
बघा, वर पण आहेत आंबा. झूम करून दाखवतोय तुम्हाला कॅमेऱ्यातनं. बघा, इथं इथं वरच्या आंब्याला इथं कर इथं वरच्या पण आंब्याला इथं बारकं.
इथे. बंद कर व्हिडिओ, वर चढून. हाय गाईज, तुम्हाला बी मित्र
बोल जरा.
आंब्याच्या वर चढत आहे सध्याला. आंबा तोडाय.
मित्रांनो, बघा आंबा, पहिला आंबा पण तोडलेला आहे अशा तऱ्हेने. काय घे गौऱ्या, खाली काय घे की कॅच नाही चिक लागले.
आपण पण आता कॅमेरा घेऊन वर जायचंय आंबा बघाय.
मित्रांनो, एक आंबा आतापर्यंत भेटलेला आंबा.
हाय गाईज, आता खाली गेलो व्हिडिओ करतो.
हे बघा, अशा तऱ्हेने आंबा. हे बघा, आंबा घे रे. हा बघा, इकडं पण आहे वर. त्याला कॅमेरा खाली देतो, ते तुम्हाला आंबा दाखवतो.
हाय गाईज, देखो अभी आता इथं लय आंबा इथं पिकले आहेत. आपण तोडून
शेंड्याला आंबा आहे,
तुमचा मित्र बघा वर चढलेला आहे.
शेंड्याला आंबा इथे मित्रांनो. तर आपण वर नाही चढणार इतक्या, एवढं खाणार आहे.
आता वारं खूप आहे, बघू शकता मित्रांनो, हाताला आंबा येते त्याची जमिनीवर बघा, असा आंबा येते. हे आहेत आंब. आता हे आपण तोडून तुम्हाला परत दाखवू.
ठीक आहे.
हा बघा तुमचा मित्र,
बाबा मित्रांनो, हे आंबा पकडला मी, खाली टाकतो.
हा दुसरा मित्र.
मित्रांनो, तुम्ही म्हणता एवढा आंबा कशाला काढता? एवढा आंबा आपण खायला काढणार आहे आणि संध्याकाळी नेणार आहे, लोणचं करणार आहे आपण कच्च्या आंब्याचं.
हा. आणि काय काय पिकत आलाय आंबा आपण.
पाड लागणार आहे, मे महिना चालू होणार आहे लवकरच.
आणि हे गावरान आहेत आंबे. मेच्या सुट्टीत कुछ तो कमाल धमाल चाहिए ना.
आपण बघतो कसा लागतो या झाडाचा. ठीक आहे, तिथल्यापेक्षा ठीक आहे. तर मित्रांनो, आता आपण परत चाललोय. आंबा बघा चांगला आहे, हे आंब्याचा आंबा. परत चाललाय बघा, आंबा खातोय कसा. अरे लपतोय कशाला रे. बघा आंबा खातोय ह्यो.
हे बघा काय करतोय, चीक काढतोय अशा तऱ्हेनं जातोय आता. तर मित्रांनो इथं वाल्याचे अंडे इथं दिसते ते का तुम्हाला?
तिकडे
अरे पानं पडली ते काय ते बघा, वला उठून गेलाय.
सध्याला वाला तर उठून गेला. आपण उद्या येऊन
इथं बघा घरचं हे पानं पडले ते धावतो तुम्हाला आता वल्याचे अंडे.
या तुम्हाला धावतो.
मित्रांनो बघा ही वल्याची अंडे आहेत दोन,
तीन आहेत तीन.
ही दोन आहेत एकदम बारके, दोन आहेत.
सध्याला वाला गेला तिकडे.
वला गेला तिकडे, त्यामुळे आपण तुम्हाला दाखवतोय वल्याची अंडे अशी रानात असते. तर मित्रांनो अशा पक्ष्यांची अंडी फोडत जाऊ नका.
बेटा करू त्यांचे.
चला आपण जाऊया आता.
अरे या आंब्याला जायचं.
तर मित्रांनो या आंब्याला आंबा येतो, मग अशी आपण बघून गेलेलो खालनं. बघा गोट्या आंबा आहे.
आता आपण याला दगडानं पाण्यात गुतून काढा.
काय पाडतोय. तर मित्रांनो ह्या आंब्याचा आपण आंबा बघू खाऊन एकदा कसा लागतोय. आपण सगळं नाही पाडणार, एक दोन पाडणार, खाय वाटतं कसा लागतो टेस्ट. तर मित्रांनो आता हा पाडतोय दगडानं, तर अशा तऱ्हेने पाडतोय दगडानं. तर आपण बघू का मित्रांनो दगडानं आंबा पाडतोय आता. मित्रांनो दगड टाकतोय पण पडला नाही आंबा आत्तापर्यंत.
इथं आंबा इथं.
पडला बघा मित्रांनो, दोन तीन आंबा पडलं ते. थांबा तुम्हाला दाखवतो. हा मार, अजून पाडतोय तो आंबा. राहू दे, नाही पडलं राहू दे.
आता
हा टाक चल,
लिहून घे.
नाही राहू दे, बाद झालं तीन. बघा मित्रांनो हा गोटे आंबा आहे, एवढूसा आंबा आहे. हे तीन आंबा पडले ते आत्ता सध्या. बघा तो खाली आहे पण आता घेऊ शकत नाही. हा घेऊ, चार पडले ते बघा, हे चार पडले ते, तो राहू द्या. तर मित्रांनो या झाडाचा आंबा आंबाट आहे, गोटे आंबा आहे पण आंबाट आहे. बघा हे तिघं पण आपण तिघं पण खातोय, आम्ही तिघं पण खातोय. हा बघा, चला आपण जाऊया आता. आंबा गावची शान आन बान, मे महिन्यातली बान आंबा मस्त मला. तर मित्रांनो आता सध्या आपण घरी जात आहे अशा तऱ्हेने. मुंग्या असतात यात, किती भारी बनवलंय बघा. चला जाऊया आपण. आणि अजून नाही मित्रांनो, एकदम ढगाळ वातावरण आहे. खालती त्या भागात ऊन आहे, तुम्हाला दिसत असेल ऊन कसं आहे काय, एकदम म्हणजे ऊनच नाही बघा.
तर मित्रांनो, हे कुठलं झाड आहे माहीत नाही आणि कुठलं फळ आहे हे पण माहीत नाही. तर कमेंट करून सांगा हे कुठलं फळ आहे. तर मग कमेंट करून सांगा. हे मित्र म्हणतोय माझा भाऊ की तुत्या आहे, तुत्या आहेत त्या म्हणतोय. तर कमेंट करून सांगा तुम्ही. तर चला मित्रांनो, आपण जाऊ आता. गेले ते पुढं त्यांच्या आपण पाट्या आहे. करवंद नाही तर आली ह्या वर्षी, तर जांभळ्या पण नाहीत आली, तर कच्च्या आहेत तर जास्त नाहीत आली. तर चला मित्रांनो. हाय मित्रांनो, आत्ता आपण घरी जाता वेळेस हा एक आंबा आपल्याला भेटलेला आहे. वरून आलो आपण सध्या. तर बघू या आंब्याला आंबा आला ते का. का ह्या आंब्याला मित्रांनो आंबाच नाही आला. गेल्या वर्षी आलेलं, ह्या वर्षी नाही झालं. एक वर्ष येतात, एक वर्ष नाही येत. चला मित्रांनो, आपण देवळापाशी आलो आता सध्या. तर चला मित्रांनो, बघा काटकीचं पिपाणी वाजवतोय केवढी मोठी. इथल्या काटकी बघा, आवाज कसा काढतोय बघा पिपाणीचा. आपण देवळापाशी आलोय सध्या आता. तर तुम्हाला आमचं गाव दाखवतो सध्याचं. मी तिघंच आहे. तर मित्रांनो बघा मी.
हॅलो गायज, आता आपण चाललो देवळापाशी. इथं आमच्या देवापाशी आता टाकीचे काम चालू आहे. सध्याला कॉन्ट्रॅक्ट झाला नाही. सळ्या आणून टाकलेत पुढल्या.
मित्रांनो, हे आपल्या इथं देवाच्या पाठीत टाकी बांधायची आहे मोठी एवढ्या सगळ्या एरियात. तर त्यासाठी हे सामान लागणार आहे. ते सगळं टाकलं आहे आणून सगळं सामान. बघा, हे सगळं सामान आणून टाकलं इथं. बघा हे देवळ, हा बघा कसा फिरतोय रानावनात. नाही ह्या सळ्या, इतक्या सळ्या पाहिजे का तुम्हाला सळ्या? असं नाही म्हणणार, तुम्हाला देणार आहे, कारण हे गावाच्या विकासाचं सामान आहे. आणि असं काय, हा बघा, हा बघा पहिलवान ओढतोय कसा सळ्या. सोड ना ओढ दाद्या. तर मित्रांनो बघा, हे आपलं देवळ.
आता आपण देवळात पाणी पिणार.
इथं बोर आहे खाली दगड. हा बघा, हा पुढं चाललाय, ह्याला थांबव. गौऱ्या थांब रे गौऱ्या. हा बघा देवळ आपलं आणि गाव खाली आपलं दाखवतो तुम्हाला. हो, हे देवळ. हा म्हणतो देवळात पाण्याचं, देवळात पाणी पिणार आहे. बघू पाणी आहे का नाही, खिडकीतनं बघतोय. तर मित्रांनो, हे आपलं देवळ आहे. श्री देवी प्रसन्न हे नाव आहे. हा पाणी फेकतोय कसा, हा पाणी पितोय सध्या आत्ता. आपण पण पिऊ पाणी आणि व्हिडिओ चालू करू. मित्रांनो, आत्ताच पाणी पिलं आणि हे आपलं गाव आहे हे सगळं. आणि इकडं वरती आपलं कपाचा डोंगर आहे. हा येणार रस्ता आहे, हे चापळ आहे. आपण इथं खाली बाजारला जातो. जाधववाडे आहे. इथून दिसणार नाही कपाचा डोंगर तुम्हाला सध्या आता. आणि हे गाव आहे आपला, रोड आहे बघा हा.
हे आपलं गाव आहे. सध्या आपण इकडं खाली जाणार आहे.
हॅलो गाईज, सध्या गावाला जंगलवाडीला पाणी नसल्यामुळे टँकरची आवश्यकता. फुलाची आपल्याला पाणी एवढे असणार काय बोलू नका, कारण टाकीचे काम चालू आहे बघा. आणि आता आपल्या टँकरची आवश्यकता आहे मित्रांनो.
तिकडे टँकर आलाय मित्रांनो, खाली पाण्याचा टँकर आलाय मित्रांनो.
आपल्याला टँकरची आवश्यकता आहे. फुल्या वर्षीपासून आपल्याला काही आवश्यकता नाही. या बघा, यो टँकर आलाय. ही बघा माझी शाळा.
अशा तऱ्हेने हा टँकर चालला आहे पाणी घेऊन टाकीत ना, कारण खाली चाललंय सगळं कामकाज चाललंय. आता बंद आहे सध्या. टाकी वगैरे बांधायचं, देवळाच्या पायऱ्या बांधायला चालत आहे.
काम चार
वरती एक देवाच्या पाठी मोठी टाकी बांधायची चालली सध्या.
आता पवायला जात असतो आपण.
कारण इथं देवाच्या पायऱ्या अर्ध्या राहिल्या आहे, ते काम सध्या बंद आहे, काही तांत्रिक अडचणी असतात. आणि ही टाकी आता खाली आले उतरून देवाच्या पायऱ्यातनं. बघा, ही टाकी बांधकाम चालू आहे. आता खाली गावात जाणार आहे. फाय पाईप टाकीसाठी जोडण्यासाठी हे विटा, सिमेंट सगळं हे टाकी आहे प्यायच्या पाण्याची. बघा हे मित्र, काय तर चाललंय इथं. हे आपल्या गावचं हे आहे मित्रांनो. हे गाड्या कोणतरी इकडे आले कामासाठी, बघू आपण. तर मित्रांनो, खाली आता पोचलो आता हिरीपाशी. तर हिर दाखवतो तुम्हाला.
आमचे गाव रस्ता सध्याला झाला डांबर.
हा रस्ता डांबरीकरण झाला आहे, अजून बाकी आहे पक्का.
ही आमच्या बाळूमामाची गाडी आहे.
मित्रांनो, ही आपली हिर आहे. हिरीत पाणी कमी आहे सध्या, तरी दाखवतो.
सध्याला मुतलं पाणी ते.
बघा, हिर आहे, पाणी खूप खाली आहे. पाईप बघा किती टाकले मित्रांनो पाण्यासाठी.
पाणी वर पार्टी का.
मित्रांनो, हा पाणी टँकर आलाय सध्या, ड्रम वगैरे भरायचं चाललंय. हा टँकर आहे.
आता आपण जाऊ घरी.
आपण घरी जाऊया सध्या, आत्ता तिकडे जाण्याची गरज नाही आपल्याला कोणाला.
रस्त्याने
तर मित्रांनो बघा, याची रस्ता आहे, घरं वगैरे, ट्रॅक्टर.
राजा बैल जाऊ दे. तो तुमच्या ह्यांचा बैल मारत नाही.
तर मागे सुंदर. मित्रांनो, बैल मारत नाही हा.
तुम्ही हात लावा याला. हे बघा, गरीब नवीन आणलाय बाजारात. पळीव खोंड आहे. तुम्हाला माहिती का कोण आहे? ह्याचं नाव आहे सुंदर पळीव. तुम्ही म्हणता ना सुंदर सुंदर, कुठला सुंदर? ह्यो सुंदर आहे तो. सध्याला आता आमच्या बाजारात शर्यत जिथून आलाय आणि हे त्यांचे मालक बैलाचे. हॅलो गाईज, हे जंगलवाडीचे व्यापारी. ह्यांना सांगू आपण बैल कशी विकते.
पण आता सध्या घरी पोचत आहे. तर चला बघू आपण घरात जाऊ. घरात नाही, बाहेरच ब्लॉग संपवू आता इथे. मजेदार व्हिडिओ बघण्यासाठी ह्या चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, बाय.
शेवट रे, शेवट रे.